देवी दुर्गेचा जन्म कसा झाला तुम्हाला माहीत आहे का? हिंदू धर्मात देवीच्या अनेक रूपांचे वर्णन केले आहे, पण दुर्गेच्या रूपात देवीचा जन्म झाला असे मानले जाते. महिषासुराचा वध करण्यासाठी देवीचा जन्म झाला, म्हणूनच माता दुर्गेला महिषासुर मर्दिनी असेही म्हणतात. पौराणिक कथेनुसार देवांवर महिषासुराचा अत्याचार वाढला होता. तो आपल्या शक्तीने देवांना त्रास देऊ लागला. इतकेच नव्हे तर महिषासुराने देवांचे स्वर्ग काबीज केले. अशा स्थितीत सर्व देव चिंताग्रस्त झाले आणि समस्या सोडवण्यासाठी त्रिमूर्तीकडे गेले. मग ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांनी त्यांच्या शरीराच्या ऊर्जेने एक आकार तयार केला आणि सर्व देवतांनी त्यांची शक्ती त्या आकारात ठेवली. देवतांच्या शक्तींपासून देवी दुर्गा जन्माला आली, जिची प्रतिमा अतिशय कोमल आणि आकर्षक होती आणि तिचे अनेक हात होते. देवांच्या शक्तीने जन्माला आल्याने देवीला शक्ती म्हटले गेले. देवी दुर्गेकडे सर्व देवांची शक्ती होती, म्हणूनच ती सर्वशक्तिमान बनली. तिला भगवान शिवाकडून त्रिशूळ, भगवान विष्णूकडून चक्र, भगवान ब्रह्मदेवाकडून कमळ, पर्वतांच्या देवता हिमवंताकडून वस्त्रे, धनुष्य आणि सिंह प्राप्त झाला. अशा प्रकारे ती एक एक करून देवी दुर्गा झाली. तिला देवांकडून शक्ती प्राप्त झाली आणि ती महिषासुराशी युद्धासाठी सज्ज झाली. असा देवी दुर्गेचा जन्म झाला.